राज्य सरकारने मरीन लाईन्स ते वरळी, वरळी ते वर्सोवा, वर्सोवा ते उत्तन, उत्तन ते vasai आणि पुढे वाढवण बंदरापर्यंत कोस्टल रोड बांधण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. मुंबई महानगर प्रदेश MMR क्षेत्रातील वाहतूक कोंडी कमी करणे, vasaivirar आणि मीरा भाईंदर या उपनगरे मुंबईशी जोडणे आणि वाढवण बंदराच्या माध्यमातून येणारी वाहतूक सांभाळणे या हेतूने घेतलेला हा निर्णय स्वागतार्ह मानला जात आहे. मात्र या रस्त्याच्या प्रस्तावित मार्गामुळे स्थानिक कोळी समाजाच्या पारंपरिक मत्स्य व्यवसायावर गंभीर परिणाम होण्याची भीती निर्माण झाली आहे.
मागील बऱ्याच दिवसापासून म्हणजे कोस्टल रोडचा विषय खूप धगधगत होता, उत्तन परिसरामध्ये होता. त्याच्याला अनेक लोकांचा विरोध होता, कारण तो मेन जो पट्टा आहे वर्सोवा टू virar, त्याच्यामध्ये आमची जे गावं येतात, उत्तन असू दे किंवा चौक असू दे, त्याच्यासाठी जो मच्छीमारीसाठी गोल्डन बेल्ट आहे तो बेल्ट पूर्णपणे उद्ध्वस्त होणार होता. जे स्थानिक इथले कोळी आहेत, आगरी लोकांचा व्यवसाय पण वाचला जाईल आणि प्रोजेक्ट पण पूर्ण होईल, अशी आमची मागणी होती. आणि आज सरनाईक साहेबांनी तसं पत्र मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेबांना दिलेलं आहे.
या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिकांनी मागणीनंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदन पाठवले आहे. या निवेदनात त्यांनी वर्सोवा ते उत्तन आणि उत्तन ते vasai या कोस्टल रोडचा मार्ग सध्याच्या प्रस्तावित समुद्र मार्गातून न घेता तो वर्सोवा ते दहिसर मार्गे स्थलांतरित करण्याची मागणी केली आहे.
मार्गिका अजूनपर्यंत बदलण्यात आलेली नाहीये, पण मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांना आजच पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राच्या अनुषंगानं आमच्या उत्तनवासियांच्या कोळी बांधवांचं असं मत होतं की त्यामुळे आमच्या मत्स्य व्यवसायावर फार मोठा परिणाम होणार आहे जर त्या ठिकाणी कोस्टल रोड झाला तर. मी असं सुचवलेलं आहे की बांद्र्यावरनं येणारा जो कोस्टल रोड आहे तो वर्सोवापर्यंत यावा आणि वर्सोवावरनं तो मार्गे उत्तर मार्गे न जाता तो दहिसरला न्यावा आणि दहिसरवरनं जो आता रस्ता 60 मीटरचा चालू आहे सुभाषचंद्र बोस मैदानापर्यंत, त्या रस्त्याला कनेक्ट होऊन पुढे सुभाषचंद्र बोस मैदानावरनं तो vasai विरारला न्यावा आणि जेणेकरून भविष्यामध्ये मच्छीमारांचा जो उद्योग संकटात येणार होता तो उद्योगही वाचायला मदत होईल.